बघा, एका माणसाने आपले घड्याळ दोनशे चौतीस रुपयास विकले तेव्हा त्याला बावीस रुपये फायदा झाला. जर त्याने ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकले असते तर त्याला किती टक्के फायदा झाला असता, असा प्रश्न. हा फायदा म्हणजे काय लेकरांनो, लक्ष द्या. हा फायदा म्हणजे काय तर नफा, हे तुम्हाला सुद्धा कळते. फायदा म्हणजे नफा. आता इथं या माणसानं आपलं घड्याळ दोनशे चौतीस रुपयास विकलं तेव्हा त्याला झालेला फायदा बावीस रुपये. मग इथं प्रश्न मनाशी असा निर्माण करा की त्या घड्याळाची खरेदी किंमत काय सर? जर का खरेदी किंमत काढायची असेल तर खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र विक्री किंमत किंवा विक्री वजा प्रत्यक्ष व्यवहारात झालेला नफा. माणसाने घड्याळ दोनशे चौतीस रुपयास विकलं तेव्हा त्याला नफा म्हणजेच फायदा, लक्षात घ्या, त्याला झालेला फायदा आहे मित्रांनो बावीस रुपये. ही वजाबाकी म्हणजे त्या घड्याळाची खरेदी किंमत, ही वजाबाकी दोनशे बारा रुपये, अर्थात त्या घड्याळाची खरेदी किंमत दोनशे बारा रुपये. आता पुढं गणित म्हणते, जर त्याने ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकले असते तर त्याला किती टक्के फायदा म्हणजेच किती टक्के नफा झाला असता जर का ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकले असते. आता या घड्याळाची खरेदी किंमत मिळाली, प्रत्यक्ष नफा, प्रत्यक्ष व्यवहारातील नफा काढायचा कसा तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. जर त्या माणसाने ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकले असते तर त्याला किती टक्के फायदा झाला असता? विक्री किंमत तीनशे पंचवीस, त्या घड्याळाची खरेदी किंमत मिळाली दोनशे बारा रुपये. ही वजाबाकी म्हणजे प्रत्यक्ष नफा, ही वजाबाकी एकशे तेरा रुपये.
दिवसभरामध्ये या गणिताचं मनन चिंतन झालेलं असते. अनेक लेकरं प्रश्न विचारतात, असं वाटते, असा प्रश्न मनाशी पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत का, त्यांच्या काळजीपोटी हे प्रश्न सार्वजनिक करण्याचा प्रपंच. ओके, इथं प्रत्यक्ष नफा गवसला एकशे तेरा रुपये. प्रश्नामध्ये त्याला किती टक्के फायदा झाला असता, म्हणजेच किती टक्के नफा झाला असता. शेकडा नफा काढण्यासाठीचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत. मात्र इथं सूत्राचा वापर न करता आपल्याला उत्तराप्रत जायचं, लक्षात घ्या. गाडीले गेअर भरपूर असतात, परंतु एखादा गेअर कधी कधी वापर करायचा नसतो किंवा वापर न करण्यासाठी किंवा गाडीची उगीच शोभा वाढवण्यासाठी दिलेला असतो. मग इथे हे जर सूत्र वापरलं तर आपलं गणित योग्य दिशेनं प्रवास करत नाही. म्हणून या गणिताला उत्तराप्रत न्यायचं कसं, इथे लिहायचं विक्री किंमत. विक्री किंमत लक्षात घ्या, विक्री किंमत इथं नफा किंवा फायदा. बघा, त्याने ते घड्याळ अर्थात त्या माणसाने ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकलं तेव्हा त्याला झालेला नफा आहे लेकरांनो एकशे तेरा रुपये. त्या माणसानं ते घड्याळ तीनशे पंचवीस रुपयास विकलं तेव्हा झालेला नफा आहे एकशे तेरा रुपये. लक्षात घ्या, प्रश्न विचारला त्याला किती टक्के फायदा झाला असता. त्यानं ते घड्याळ जेव्हा तीनशे पंचवीस रुपयाला विकलं तेव्हा झालेला नफा एकशे तेरा रुपये आहे. शेकडेवारी शतमान टक्केवारीमध्ये शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जात असतात. जेव्हा विक्री किंमत तीनशे पंचवीस तेव्हा होणारा नफा एकशे तेरा. तर प्रश्न असा करा, जेव्हा विक्री किंमत शंभर तेव्हा होणारा नफा किती, याचा फक्त त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, जसं की शंभरचा एकशे तेरा सोबत आणि छेदस्थानी तीनशे पंचवीसचा या प्रश्नासोबत. लेकरांनो लक्ष द्या, हे पद असेच खाली, अंशामधील गुणाकार एकशे तेरा गुणिला एक एकशे तेरा, त्यावर हे दोन शून्य लक्षात घ्या, भागीला तीनशे पंचवीस आणि हा भाग लेकरांनो चौतीस पॉईंट शहात्तर न जातो, म्हणजे चौतीस पॉईंट शहात्तर टक्के हा त्या माणसाला या व्यवहारात झालेला शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवरती पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. कॉमेंटच्या माध्यमातून प्रश्न तुम्ही विचारता, हरकत नाही, मात्र प्रश्न वहीवर घ्या, मनन चिंतन करा, पुन्हा कॉमेंट सेक्शनमध्ये टाईप करण्याची दगदग, या त्रासातून सुटका म्हणून तुमचे आव्हानात्मक प्रश्न या माझ्या नंबरवर अवश्य पाठवत जा. त्या प्रश्नांचं निरसन मी तात्काळ करत आहे. ओके.